जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण नांदेड जिल्हा पोलीस शिपाई 2024मध्ये झालेल्या पेपरचा सामान्य ज्ञान व मराठी व्याकरणवर आलेले एकूण 47 प्रश्न बघणार आहोत. हे सर्व झालेले पेपर आपण सराव पेपर म्हणून बनवत आहोत, तर सर्वांनी प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला चेक करा की आपला किती अभ्यास झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तयार आहात तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, गुरुत्वाकर्षण सिद्धांत सर आयझॅक न्यूटन यांनी आपल्या डॅश डॅश पुस्तकात मांडला. ऑप्शन आहे A Principia, B Evolution, C Nature's Power, D Newton सिद्धांत. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रिन्सिपिया. दुसरा प्रश्न, AU gold, CU copper तर Fe बरोबर काय? A fluorine, B iron, C oxygen, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आयरन. तिसरा प्रश्न, विमान उडत असताना इंजनपासून निघणाऱ्या वाफेचे डॅश डॅश होऊन ढग तयार होतात. ए बाष्पीभवन, बी संघनन, सी विप्लवन, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संघनन. चौथा प्रश्न, डॅश डॅश या दोषामुळे मानवी डोळा जवळपासच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकतो पण दूरच्या वस्तू स्पष्ट पाहू शकत नाही. A myopia, B hypermetropia, C presbyopia, D glaucoma. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मायोपिया. पाचवा प्रश्न, डॅश डॅश हा पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह आहे. ए इनसॅट, बी चंद्र, सी जीसॅट, डी PSLV. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चंद्र. सहावा प्रश्न, भारतीय अंतराळ कार्यक्रमांचे जनक कोण? A APJ Abdul Kalam, B Vikram Sarabhai, C Raghunath Mashelkar, D N Bhaskaran.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विक्रम साराभाई. सातवा प्रश्न, भारतीय वंशाच्या डॅश डॅश यांनी सर्व 20 अमिनो अम्लाकरिता असलेले कोडॅन शोधण्याचा कामात महत्त्वाची भूमिका पार पाडली. A doctor Chaturanand Swami, B doctor Swaminathan, C doctor Hargobind Khorana आणि डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर हरगोविंद खुराना. आठवा प्रश्न, नीलक्रांती कशाशी संबंधित आहे? ए मत्स्य व्यवसाय, बी नीड व्यवसाय, सी जांभूळ विकास, डी मानव विकास. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मत्स्य व्यवसाय. नववा प्रश्न, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कधी साजरा केला जातो? ए 17 December, B 17 October, C 17 November, D 17 September. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 17 सप्टेंबर. दहावा प्रश्न, नांदेड जिल्ह्यातून खालीलपैकी वाहणारी प्रमुख नदी कोणती? A Godavari, B Mutha, C Koyna, D Mula. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गोदावरी. 11वा प्रश्न, 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? ए V का Rajwade, B Gopalkrishna Gokhale, C Mahadev Ranade, D V दा सावरकर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी V दा सावरकर. 12वा प्रश्न, दर्पण हा वृत्तपत्राचे संपादक हे खालीलपैकी 1832 साली सुरू झाले तेव्हा संपादक कोण होते? A Mahadev Govind Ranade, B Lokmanya Tilak, C Balshastri Jambhekar, D Mahatma Phule. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बाळशास्त्री जांभेकर. 13वा प्रश्न, होट्टल मंदिर हे कोणत्या प्रकारची वास्तुशिल्पशैली आहे? ए हेमाडपंथी, बी ग्रीक, सी वैष्णव, डी द्रविडियन.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हेमाडपंथी. पुढचा प्रश्न, मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक डॅश डॅश करतात. ए उपराष्ट्रपती, बी लोकसभा अध्यक्ष, सी राष्ट्रपती, डी पंतप्रधान. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राष्ट्रपती. 15वा प्रश्न, प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण होते? A Mahatma Phule, B Atmaram Pandurang, C Rajaram Mohan Roy, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आत्माराम पांडुरंग. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यात पुणे करार कधी झाला? ए सन 1930, बी सन 1932, सी सन 1934, डी सन 1935. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सन 1932. पुढचा प्रश्न, भारत सरकारने 13 सप्टेंबर 1948 रोजी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. यास डॅश डॅश असे सांकेतिक नाव दिले होते. A operation Mukti, B operation Polo, C operation Hydra, D operation police. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ऑपरेशन पोलो. 18वा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? A Yashwantrao Chavan, B Shankarrao Chavan, C Vasantrao Chavan Naik, D barrister Antule. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए यशवंतराव चव्हाण. 19वा प्रश्न, नवीन फौजदारी कायदे भारतीय न्यायसंहिता यांची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? ए 1 जून 2024, बी 1 जुलै 2024, सी 1 एप्रिल 2024, डी 1 मे 2024. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1 जुलै 2024. 20वा प्रश्न, भारतातील सर्वात लांबीचा सागरी पूल खालीलपैकी कोणता? ए समृद्धी रोड पूल, बी न्हावाशेवा अटल सेतू, C Worli Bandra sea link, D यापैकी नाही.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी न्हावा शेवा अटल सेतू. 21वा प्रश्न, सूर्याचा अभ्यास करणारी भारताची पहिली सौर मोहीम खालीलपैकी कोणती? A Amit L1, B Prabhakar L1, C Aditya L1, D Ravi L1. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आदित्य L1. 22वा प्रश्न, मुंबई कोस्टल रोड यास खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले आहे? A Balasaheb Thackeray coastal road, B Chhatrapati Shivaji Maharaj coastal road, C Dharmaveer Sambhaji Maharaj coastal road, D Di Ba Patil coastal road. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी धर्मवीर संभाजी महाराज कोस्टल रोड. 23वा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचा पहिला महिला पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य खालीलपैकी कोण? A Shrimati Meera Borwankar, B Shrimati Rashmi Shukla, C Shrimati Archana Tyagi, D Shrimati Ashwati Dodke. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी श्रीमती रश्मी शुक्ला. 24वा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? A Pune, B Mumbai, C Nagpur, D Thane. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई. 25वा प्रश्न, पोलीस दलात एक स्टार लावण्यात आलेले वाहन हे कोणत्या दर्जाचे अधिकारी यांना वापरण्याचा अधिकार आहे? ए विशेष पोलीस महानिरीक्षक, बी पोलीस उप महानिरीक्षक, सी अप्पर पोलीस महासंचालक, डी पोलीस महासंचालक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोलीस उप महानिरीक्षक. 26वा प्रश्न, पोलीस पाटलांची निवड व नेमणूक कोणता विभाग करतो? ए महसूल विभाग, बी पोलीस विभाग, सी ग्रामीण विकास विभाग, डी यापैकी एकही नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महसूल विभाग. 27वा प्रश्न, खालीलपैकी कोणते एक विमान भारतात तयार करण्यात येते? A MiG, B Tejas, C Boeing, D Airbus.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तेजस. 28वा प्रश्न, भारतात IPS अधिकारी यांचे प्रथम पोलीस प्रशिक्षण कुठे पार पडते? ए महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक, बी केंद्रीय पोलीस अकादमी भोपाल, सी पोलीस संशोधन केंद्र पुणे, डी सरदार वल्लभभाई पटेल अकॅडमी हैदराबाद. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सरदार वल्लभभाई पटेल अकॅडमी हैदराबाद. 29वा प्रश्न, साहसासाठी भारतातील लष्करी पुरस्कार खालीलपैकी कोणता नाही? ए परमवीर चक्र, बी साहस चक्र, सी महावीर चक्र, डी वीर चक्र. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी साहस चक्र. 30वा प्रश्न, नांदेड जगातील स्तरावर खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? ए सचखंड गुरुद्वारा, बी गोदावरी नदी घाट, सी साखर व गोड उत्पादन, डी महालक्ष्मी मंदिर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सचखंड गुरुद्वारा. पुढचा प्रश्न, स लाते कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहे? ए प्रथमा, बी द्वितीया, सी तृतीया, डी सप्तमी. यापुढचे सर्व प्रश्न आता मराठी व्याकरणाचे आहे, तर सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी द्वितीया. 32वा प्रश्न, मी स्वतः त्याला पाहिले अधोरेखित शब्द कशाचा प्रकार आहे? ए संबंधी सर्वनाम, बी आत्मवाचक सर्वनाम, सी सामान्य सर्वनाम, डी प्रश्नार्थक सर्वनाम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आत्मवाचक सर्वनाम. 33वा प्रश्न, राम आंबा खातो अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ए नाम, बी सर्वनाम, सी क्रियाविशेषण, डी क्रियापद. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी क्रियापद. पुढचा प्रश्न, म्हणजे, बापडा, बेटे, आपला ही अव्यय कोणत्या प्रकारातील आहे? ए तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय, बी आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्यय, सी व्यर्थ उद्गारवाची अव्यय, डी संबोधनदर्शक केवल प्रयोगी अव्यय.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी व्यर्थ उद्गारवाची अव्यय. 35वा प्रश्न, खालीलपैकी कोणता प्रयोगाचा प्रकार नाही? ए कर्तरी प्रयोग, बी कर्मणी प्रयोग, सी केवल प्रयोग, डी भावे प्रयोग. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी केवल प्रयोग. 36वा प्रश्न, द्विज या समासिक शब्दाचा विग्रह लिहा. ए दोन हात असलेला, बी दोन कान असलेला, सी दोनदा जन्मलेला, डी यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे. चला पुढचा क्वेश्चन बघूया. तानाजी लढता लढता मेला वाक्याचा प्रकार ओळखा. ए केवल वाक्य, बी मिश्र वाक्य, सी अवलंबी गौण वाक्य, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए केवल वाक्य. 38वा प्रश्न, समानार्थी शब्द ओळखा. अवबोध. ए ज्ञान जागृती जाणीव, बी अडाणी मूर्ख, सी क्षणभंगूर क्षणिक, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ज्ञान जागृती जाणीव. 39वा प्रश्न, रेडा हेला खुडगा खालीलपैकी समानार्थी शब्द ओळखा. ए टोकरा, बी टाकाऊ, सी टोनगा, डी टॉर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी टोनगा. 40वा प्रश्न, खालीलपैकी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अडेल तट्टू. ए शिकलेला, बी लहरी, सी घमंडी, डी समजदार. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी समजदार. 41वा प्रश्न, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. वक्ता. ए मौन, बी ज्ञाता, सी श्रोता, डी सरळ.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी श्रोता. 42वा प्रश्न, अर्धवट ज्ञान माणसाच्या विनाशास कारणीभूत ठरते या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती? ए अटकड्या देवा दंडवत, बी अल्पबुद्धी बहुगर्वी, सी अर्धा वैद मरणा खाद्य, डी अस्वला आधी आरोडी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अर्धा वैद मरणा खाद्य. 43वा प्रश्न, सद्गुणी माणसाच्या पोटी दुर्गुणी संतती या अर्थाची खालीलपैकी म्हण कोणती? ए तेल्याचे पोटी कोडी, बी उपट सूड घे खांद्यावर, सी उंटाचे खोरोडे व चुलीचे तुणतुणे, डी ऊसाच्या पोटी कापूस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ऊसाच्या पोटी कापूस. 44वा प्रश्न, आंधळ्या गायीत लंगडी गाय शहाणी या म्हणीची समानार्थी म्हण खालीलपैकी कोणती नाही? ए ओसाड गावी एरंडबडी, बी गावंड्या गावात गाढवी सवाशीण, सी कसायाला गाय धार्जिणी, डी घोंगड्यात पासोडा सरदार. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कसायाला गाय धार्जिणी. 45वा प्रश्न, खालील वाक्यप्रचाराचा अर्थ शोधा. खरवड काढणे. ए खूप टाकून बोलणे, बी मुद्दाम भांडण उकरून काढणे, सी नाराज होणे, डी कष्ट करावे लागणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए खूप टाकून बोलणे. 46वा प्रश्न, षटकारणी होणे वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. ए चौकशी करणे, बी एकरूप होणे, सी अनेकांना समजणे, डी सहा कानांना त्रास होणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अनेकांना समजणे. 47वा प्रश्न, खालील शब्द समूहासाठी पर्यायापैकी योग्य शब्द निवडा. सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर दिसणारा प्रकाश. ए शीतल प्रकाश, बी रम्य काळ, सी संधिप्रकाश, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संधिप्रकाश.